विस्तारानं. Axiom four मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर गेलेले भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आणि त्यांचे सहकारी आज भारतीय प्रमाणवेळेनुसार दुपारी तीन वाजता सुखरूप पृथ्वीवर परतले. I S एसच्या कक्षेत असलेल्या प्रयोगशाळेतून स्पेसएक्स ड्रॅगन या यानातून तेवीस तासांचा प्रवास करून ते कॅलिफोर्नियाजवळच्या किनाऱ्यावर उतरले. हे अंतराळवीर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेण्यासाठी विलगीकरणात राहतील. या मोहिमेदरम्यान साठहून अधिक वैज्ञानिक प्रयोग करण्यात आले आहेत. शुक्ला यांनी भारतीय सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाचे चार प्रयोग पूर्ण केले. अंतराळातील ऐतिहासिक मोहिमेतून पृथ्वीवर परतणाऱ्या ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वागत केलं आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे भारताचे पहिले अंतराळवीर म्हणून शुभांशु यांनी समर्पण, धैर्य दाखवत अब्जावधी स्वप्नांना प्रेरणा दिली आहे. हे गगनयान या भारताच्या मानवी अंतराळ उड्डाण मोहिमेच्या दिशेनं आणखी एक महत्त्वाचं पाऊल आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भारताला आज खऱ्या अर्थानं अंतराळ जगात एक शाश्वत स्थान मिळालं आहे, अशी प्रतिक्रिया अंतराळ विभागाचे मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी दिली आहे. अंतराळ स्थानकात अठरा दिवस राहून शुभांशु शुक्ला पृथ्वीवर सुखरूप परतणं हा भारतासाठी गौरवाचा क्षण असल्याचं त्यांनी सांगितलं. शुभांशु शुक्ला पृथ्वीवर परतल्याचा आनंद देशभरात साजरा होत आहे.